मित्रांनो सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना मंगल प्रसाद प्रभात लोढांनी सांगितलं खर तर विभागीय स्तरावर नमो महारोजगार मिळावे हे महाराष्ट्राने प्रत्येक विभागामध्ये घ्यायचं ठरवलं पहिलं राज्याची उपराजधानी असणारी नागपूरमध्ये घेतला त्याला उदंड अशा प्रकारचा प्रतिसाद माझ्या तिथल्या मुलामुलींनी दिला त्याच्यानंतर दुसरा मराठवाड्याला लातूरला झाला तिथंही चांगला प्रतिसाद मिळाला तिसरा उत्तर महाराष्ट्राचा अहमदनगरला घेतला तोही पूर्णत्वाला गेला आणि कोल्हापूर सातारा सोलापूर पुणे या पाच जिल्ह्यांचा बारामतीमध्ये पश्चिम महाराष्ट्राचा आज मेळावा होतोय आज आणि दोन उद्या दोन दिवसाच्या करता हा आहे नोंदणीकृत उद्योजक जवळपास साडेतीनशे झालेले आहेत अधिसूचित केलेली रिक्त पद पंचावन्न हजार आहेत उमेदवारी नोंदणी तेहतीस हजार झालेली आहे मित्रांनो आम्हाला माहिती आहे आम्ही अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतो सगळ्यांना नोकऱ्या मिळणं थोडस अडचणीच ठरत परंतु अशा प्रकारचे कार्यक्रम सातत्याने घ्यायचे मुलांना मुलींना तयार करायचं मधी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी आम्ही एक जर्मनच्या बरोबर करार केलेला आहे जर्मनला पाच लाख मुलं मुली लागत आहेत त्यांची आठ एवढीच आहे जर्मन भाषा आली पाहिजे आणि त्यांचे आय टी आयचे जे, जे कोर्सेस आहेत ते त्याच्यामध्ये आले पाहिजे मित्रांनो आपल्या भागामध्ये नाही परंतु राज्यात देशात परदेशामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध आहे फक्त आपण त्या संधीचं सोनं केलं पाहिजे आज इथं मगाशी साहेबांनी सांगितलं मी आपल्याला पण सांगू इच्छितो माझं त्यांचं बोलणं झालं अभ्यासक्रम मेकॅनो इज हाऊसकीपिंग फ्रंट ऑफिस सेवा इमारत देखभाल फलोत्पादन आणि लँडस्केप संप्रेषण कौशल्य आणि इमारत देखभाल प्रयोगशाळा असे पाच कोर्सेस ते आपल्या कृषी शिक्षण संस्था आय टी आय आपला मोरगाव बारामती रोडला आहे तिथं काही कोर्सेस देऊ इच्छित आहेत आणि माळेगावचा आय टी आय तिथं काही कोर्सेस आपण देतोय साधारण मुलांना मुलींना पंधरा ते तीस वर्ष तीस दिवसाचे कोर्सेस आहेत बाहेर पडणार आहे यामध्ये अनेकांना स्वतःच्या हाताला काम त्या बाबतीमध्ये उपलब्ध होणार आहे ते आपल्या सरकारची भूमिका आहे आणि त्या पद्धतीने सरकार काम करत आहे आज अनेक वेगवेगळी वेग बारामतीमध्ये झालेली कामं त्याची उद्घाटन स्वतः राज्याच्या प्रमुखांनी मुख्यमंत्र्यांनी केली माझी मनापासूनची इच्छा होती की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः जाऊन ते पाहिलं असतं आत्ता मला जे तुम्हाला इथं स्क्रीनवर दाखवलं त्या स्क्रीनवर जे पाहिलं ते जसंच्या तसं आपण तिथं केलंय मला पोलीस उपमुख्यालयाच्या बाबतीत माझ्या बराणपूरच्या ग्रामस्थांना सरपंचांना धन्यवाद द्यायचे की सहासष्ट एकर जागा अशीच पडलेली होती त्याच्यामध्ये आपण बराणपूरच्या सर्वांना विश्वासामध्ये घेतलं आणि एकशे बत्तीस कोटी रुपयाचं पोलीस उपमुख्यालय तिथं केलेलं आहे अजून त्याच्यात काही गोष्टी करायच्यात त्याबद्दल देवेंद्रजींच्या बरोबर मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी बोललेलो आहे तेही काम नजीकच्या काळामध्ये पूर्णत्वाला जाईल पोलीस हाऊसिंग बारामती इतकी दुरावस्था झालेली होती आपले पोलीस कसे तिथे राहत होते माझं मला शंका यायची मला कमीपणा वाटायचा आणि मग चार एकर जागेमध्ये पूर्वी त्र्याहत्तर क्वार्टर्स होत्या परंतु सात सात मजली एक एक इमारत बांधून आपण एकशे शहाण्णव क्वार्टर्स तिथं केल्या आणि पंच्याहत्तर कोटी रुपये तिथं आपण खर्च केला बारामती आपण म्हणजे राज्य सरकारनी बारामती बस स्थानकामध्ये पहिलं बस स्थानक कसं होतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे जागा कमी होती पूर्वी सहा एकर दहा पाच एकर दहा गुंठे जागा होती परंतु नंतर मी त्रेपन्न गुंठे जागा करता अनेकांनी मला मदत केली त्याच्यामध्ये डॉक्टर रमेश भोटे असतील विजय गालिंदे असतील गोंजारी असतील आमचे इंगोले असतील बोरी असतील पाथरकर असतील नंतर कायम खानी असतील या सगळ्यांनी सहकार्य केलं आणि मी विशेषतः बारामतीकरांना धन्यवाद देईल हे काम चालू असेपर्यंत तुम्हाला थोडस अडचणीच्या ठिकाणी जिथं कसब्यामध्ये जावं लागत होत परंतु तेही तुम्ही सहन केलं आणि आता महाराष्ट्रामध्ये नंबर एक चंद स्थानक आज बारामतीचं आपण सगळ्यांनी निर्माण केलं माझा सतत दृष्टिकोन हाच असतो करायचं तर नंबर एकचा करायचं नाहीतर त्याच्या भानगडीत पडायचं नाही आणि ह्या पद्धतीनं बारामतीच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या एकाच एक एक वास्तू आपण राज्य सरकारच्या मदतीनं उभ्या केल्या त्याबद्दल मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना आणि सर्व सरकार्यांना मी मनापासून धन्यवाद देईल संबंधित कॉन्ट्रॅक्टर अधिकारी संबंधित आर्किटेक्ट यांचाही आपण सत्कार केला या सगळ्यांच्याच मुळे हे घडलंय अजूनही बऱ्याच गोष्टी पाईपलाईन मध्ये मित्रांनो ती पण कामं लवकरात लवकर पूर्णत्वाला कशी जातील मला मुख्यमंत्र्यांना सांगायचंय माझी की नाही परंतु या प्रत्येक इमारतीमध्ये पाया घेतल्यापासून इमारत पूर्णत्वाला जाईपर्यंत कमीत कमी एकेका इमारतीला मी चाळीस वेळा तरी भेटी दिल्या असतील सतत इथं हे करा तिथं ते करा शेवटी माझ्या बारामतीकारांना पण अभिमान वाटला पाहिजे की खरंच आपल्या इथं जे काम झालंय ते अत्युत्तम काम झालेलं आहे या प्रकारे आपण त्याच्यामध्ये पुढं जातोय मित्रांनो इथून पुढं अशाच पद्धतीनं नमो महारोजगार मिळा मोठ्या प्रमाणावर निधी देखील देत आहे आणि एकच अपेक्षा आहे की आमच्या मुलांना मुलींना जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळाला पाहिजे त्यांना तिथं हाताला काम मिळालं पाहिजे अशा प्रकारची आमची सर्वांची भूमिका आहे माझी आज डीपीसी मधनं एकोणचाळीस वाहनं आपण पोलिसांनाही त्यांची गस्त चांगली घालता यावी कायदा सुव्यवस्था चांगली राहावी गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या अंकुश ठेवावा कुणाची गुंडगिरी इथं खपवून घेतली जाणार नाही महाराष्ट्रात या पद्धतीनं काम करायचं म्हटलं तर इन्फ्रास्ट्रक्चर द्यावं लागतं आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर आपण दिलेलं आहे मी मग तिथं सीएम डी सी एम ला उशीर होत होता म्हणून झेंडा दाखवला तिथं एकोणचाळीस वाहनामध्ये जे ड्रायव्हर होते त्याच्यातल्या चौदा महिला होत्या आणि सगळ्यात चांगलं ड्रायव्हिंग त्यांचं तिथं चाललेलं होत एवढा महिलांना पण संधी देण्याचं काम मित्रांनो हे महायुतीचं सरकार करत आहे इतर बऱ्याच बाबी बोलण्यासारख्या आहेत आज ही करोडो रुपयाची कामं आपल्या सर्वांच्या करता बारामतीकरांच्या करता इन इतर सर्व तिथं राहणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या करता आपण उपलब्ध करून दिली अशाच पद्धतीनं टप्प्या टप्प्याने आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मी आपल्याला ग्वाही देतो बारामतीकरांच्या वतीनं एक दिवस असा आणि की महाराष्ट्रामध्ये नंबर एक विकासा चा विकासाच्या बाबतीतला तालुका कोणता आहे तर तो बारामती तालुका आहे हे केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही त्याकरता तुमची साथ त्याकरता तुमचं सहकार्य त्याकरता तुमचा सगळ्यांचा पाठिंबा हे मला हवा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देतील याबद्दलचा विश्वास बाळगतो हा सगळा दिमागदार कार्यक्रम घडून करता ज्यांनी ज्यांनी योगदान दिलंय त्यांचा सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि उद्या देखील जे माझे विद्यार्थी विद्यार्थीनी येऊ शकले नाही त्यांनी उद्या पण दिवसभर या नमो महारोजगार मिळाव्याचा फायदा घ्यावा अशा प्रकारची विनंती